श्रोते हो, नमस्कार. दैनंदिन आयुष्यात आपल्याला अनेक व्यक्तींना सामोरे जावं लागतं. त्यात काही लोक आपले असतात तर काही परके. पण आपले म्हणणारे सगळे आपलेच असतील असं नाही बरं का? कारण काही आपलेपणाचे मुखवटे मिरवणारे पण असतात. त्यांनाच धूर्त, लबाड किंवा कपटी लोक म्हणतात. पण श्रोते हो, त्यांना ओळखायचं कसं? तर मी या व्हिडिओमध्ये त्यांची लक्षणे सांगून त्यांच्यापासून स्वतःचा बचाव कसा करायचा हे सांगणार आहे. शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हालाही काही लक्षणे माहिती असल्यास कमेंटद्वारे नक्की कळवा. कपटी लोकांना ओळखण्यासाठी त्यांच्यात असणारे पहिलं लक्षण म्हणजे खोटे बोलणे आणि सत्य लपवणे. अशी लोकं सहज खोटे बोलतात, त्यांना सत्य सांगायची सवय नसते. ही लोकं परिस्थितीनुसार खोटं बोलून गोष्टी मनाप्रमाणे वळवतात. त्यांचे बोलणे आणि कृती विसंगत असते. ते काहीतरी सांगतात पण प्रत्यक्ष कृती त्यांच्या उलट असते. त्यामुळे ते सहज ओळखले जातात. लक्षण नंबर दुसरं, दुसऱ्याचा वापर करणे. ही लोकं फक्त स्वार्थाचाच विचार करतात. त्यांना इतरांचा उपयोग करून घेण्यास रस असतो. पण आपल्याला जेव्हा त्यांची खरी गरज असते तेव्हा ती लोकं फक्त कारणं देतात, पण पुढं येत नाहीत. त्यांच्या गरजेपुरतं ते गोड बोलत असतात आणि गरज संपली की आपल्याकडे दुर्लक्ष करतात. लक्षण नंबर 3, आडून वार करणे म्हणजेच मागून कट रचणे. श्रोते हो, नेहमी लक्षात ठेवा, ही लोकं तुमच्या तोंडावर गोड बोलतात. त्यांचा स्वभावच असा असतो, तोंडासमोर अतिशय नम्रतेचा आव आणायचा आणि पाठीमागे मात्र कट रचायचा. तुमच्याविषयी पाठीमागे खोटे बोलायचे किंवा नुकसान करायचा प्रयत्न करायचा, असा काही कटकारस्थान करायचा, त्यातून त्यांना फायदा आणि तुमचं नुकसान झालं पाहिजे. नंबर 4, तोंडावर स्तुती आणि पाठीमागे निंदा. बघा, ही लोकं तुमच्या समोर असताना तुमची एवढी स्तुती करतात की तुम्हाला ते कळू पण देत नाहीत की ते खोटं बोलत आहेत. थोडक्यात तुमचा विश्वास जिंकतात, मात्र दुसऱ्यासमोर तुमच्याविषयी वाईट गोष्टी सांगून तुमची प्रतिमा खराब करायचा प्रयत्न करत असतात. नंबर 5, भावनिक खेळ म्हणजेच मन गुंतवून ठेवतात. ते स्वतःला नेहमी बळी म्हणजेच विक्टीम म्हणून दाखवतात, म्हणजे स्वतःला इनोसंट म्हणून मिरवतात, जेणेकरून लोक त्यांच्यावर दया करतात.
ते तुमच्या भावनांचा गैरफायदा घेतात, जसे की तुम्हाला जबाबदारीची जाणीव करून देतात आणि त्यांचा फायदा करून घेतात. नंबर 6, जबाबदारी झटकणे आणि इतरांना दोष देणे. ही लोक स्वतःच्या चुकीसाठी दुसऱ्याला जबाबदार ठरवतात. त्यांना आपल्या चुकीची कबुली द्यायची नसते, त्यामुळे ते नेहमी दुसऱ्यालाच दोष देतात. स्वतःची प्रतिमा चांगली ठेवतात. स्वतःला निर्दोष दाखवण्यासाठी ते इतरांवर खोटे आरोपही करतात. नंबर 7, अचानक बदलणारे वागणे. ही लोक गरज असेल तेव्हा गोड बोलतात. जेव्हा त्यांना काही हवे असते तेव्हा ते गोड वागतात. एकदा का त्यांचे काम झाले की ते दुर्लक्ष करतात किंवा नकारात्मक वागायला लागतात. नंबर 8, स्पर्धा आणि हेवा. ह्या लोकांना दुसऱ्याचं चांगलं झालेलं बघवत नाही, त्यामुळे ते इतरांच्या प्रगतीला खोडा घालायचा प्रयत्न करतात. त्यांना दुसऱ्याचं यश पाहून आनंद तर होतच नाही, त्यामुळे ते त्यांना मागे खेचण्याचा प्रयत्न करतात. या लोकांना दुसऱ्यांची स्तुती सहन होत नाही, मग ते त्यांच्या चुका शोधायचा प्रयत्न करतात आणि त्यांना कमी लेखून त्यांचा अपमानही करतात. नंबर 9, सूडभावना आणि क्रूरपणा. ही लोक लहान सहान गोष्टीचाही बदला घेतात. त्यांना एखादी गोष्ट मनाविरुद्ध घडली की ते सूड घेण्याचा विचार करतात. इतरांना दुखवून आनंद मिळवतात. लोकांना त्रास देण्यात त्यांना समाधान वाटते आणि ते यासाठी कोणत्याही मर्यादा ओलांडतात. नंबर 10, सतत फायद्याचा विचार करतात. नातेसंबंध, मैत्री किंवा व्यवसाय या सर्व गोष्टी स्वार्थासाठीच. त्यांना कोणत्याही नात्याचा खरा आदर नसतो. फक्त त्यांना त्यातून काय मिळेल याचाच विचार ते करत राहतात. ते फक्त त्या लोकांसोबत राहतात ज्यांच्याकडून त्यांना फायदा मिळेल. थोडक्यात काय, ही लोक फायद्यासाठीच मैत्री करतात. बाकी लोकांना म्हणजे ज्यांच्याकडून त्यांना फायदा नसतो अशा लोकांकडे ते दुर्लक्ष करतात. अशा धूर्त, कपटी लोकांपासून सावध राहून आपलं आयुष्य सुखकर, आनंदी कसं जगायचं यासाठी काही गोष्टी सांगितल्या आहेत, त्या शेवटपर्यंत नक्की पहा. श्रोते हो, आपण नेहमी सतर्क राहिलं पाहिजे. लोकांच्या शब्दापेक्षा त्यांच्या कृतीकडे लक्ष द्या. कोणीही अतिशय गोड बोलत असेल पण कृती वेगळी करत असेल तर सावध व्हा. प्रत्येकाशी जवळीक करू नका. आपली वैयक्तिक माहिती सहजपणे शेअर करू नका. कोणावरही पटकन विश्वास ठेवू नका. विश्वास ठेवण्याआधी परीक्षण करा. त्यांच्या भूतकाळातील वागणूक तपासा.
गुप्त माहिती सांभाळा. तुमच्या योजना, आर्थिक माहिती किंवा वैयक्तिक गोष्टी फक्त विश्वासू लोकांशी शेअर करा. कपटी लोक बहुधा आपला अहंकार कुरवाळतात किंवा मोठ्या संधीचं आमिष दाखवतात. अशांच्या जाळ्यात न अडकता विवेकाने विचार करा. कपटी लोक भांडण, नाट्य आणि नकारात्मकतेत रस दाखवतात. यांपासून स्वतःला शांतपणे दूर ठेवा. फसवणुकीचा किंवा कपटी वागणुकीचा अनुभव आल्यास कायदेशीर मार्गाचा विचार करा. श्रोतेहो, नेहमी सकारात्मक आणि विश्वासू लोकांचा सहवास ठेवा. चांगली माणसं ओळखण्याची दृष्टी विकसित करा. धन्यवाद.